नाशिक जिल्हा परिषदेचे कृषी विभाग जिल्हा अधिकारी प्रमुख कैलास राजाराम शिरसाट यांची धुळे येथे बढती होऊन बदली झाली. त्याबद्दल द्राक्ष बागायतदार संघाचे वाल्मिकराव सांगळे, महाराष्ट्र राज्य विकास समितीचे बाजीराव नाना खैरनार, सामाजिक कार्यकर्ते बबनराव बागुल यांनी नाशिक जिल्हा परिषदेतील कृषी विभागाचे कैलास शिरसाट यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करून भावी वाटचालीस शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले. तसेच शुभेच्छा दिल्याबद्दल कैलास शिरसाट साहेब यांनी तिघांचे आभार मानले.
कृषी अधिकारी माननीय कैलासजी शिरसाट साहेब यांना धुळा येथे कृषी विभाग जिल्हा अधीक्षक म्हणून निवड झाली, प्रमोशन मिळवलं. त्याबद्दल आम्ही बाजीरावजी खैरनार साहेब, राज्य कार्याध्यक्ष MIT राष्ट्रीय सरपंच संसद, मी वाल्मिक सांगळे, जिल्हा अध्यक्ष रयत क्रांती संघटना तथा संचालक द्राक्ष बागायतदार संघ नाशिक, त्याचप्रमाणे बबनरावजी बागुल साहेब आमच्या वतीनं, परिवाराच्या वतीनं साहेबांना मनपूर्वक शुभेच्छा. आगामी भविष्यात त्यांना आरोग्य आणि प्रमोशन हे सर्व दीर्घायुष्य लाभो हीच.